कशाचा आत्ता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणून लोकशाहीकडे बघत असताना विचार करायला लागेल? जागतिक पातळीवरती सध्या एका मुद्द्याची चर्चा चाललेली आहे लोकशाहीच्या संदर्भात आणि त्याच्यासाठी एक पुस्तक प्रसिद्ध झालेलं आहे, त्याचं नावच आहे ते मुळी how democracies डाय, लोकशाहींचा मृत्यू कसा होतो. आणि त्या लेखकांचं म्हणणं असं आहे की लोकशाहीचा मृत्यू हा लोकशाही मार्गाने लोकशाहीमधून आतूनच होत असतो. हा एक नवा सिद्धांत आहे असं जरी वाटत असलं तरी सनातन प्रश्न लोकशाहीबद्दलचा जो राहिलेला आहे तो नेहमी हा राहिलेला आहे की जर लोकांनी त्या लोकशाहीचं महत्त्व लक्षात घेऊन पाठपुरावा कार्य केला नाही तर लोकशाहीचा मृत्यू ओढवणं हे सहज शक्य असतं. बाकी तुम्हाला माहिती असलेल्या गोष्टी मी सांगत बसत नाही. उदाहरणार्थ भारतात मतदानाची टक्केवारी ही बऱ्यापैकी चांगली आहे. भारतात रग्गड राजकीय पक्ष निर्माण होत असतात. जगात कुठेही नाही एवढी भारताची राजकीय पक्ष पद्धती ही स्पर्धात्मक कॉम्पिटिटिव्ह स्वरूपाची आहे. पण त्याची दुसरी बाजूही तुम्हाला माहिती आहे आणि ती तुम्ही पाहत असता की राजकारणात जर तुम्हाला कोणाला प्रवेश करायचा असेल तर तो जवळपास प्रवेश बंद आहे. तुम्हाला कोणालाही राजकारणात प्रवेश नाही आहे हे मी आत्ता ठामपणे सांगू शकतो. त्याची कारणं पाहिजे असतील तर नंतर मी सांगेन तुम्हाला. नंबर दोन, राजकारण हा पैशांचा खेळ दुहेरी अर्थाने झालेला आहे. ज्यांच्याकडे पैसे असतात ते राजकारण करतात आणि जे राजकारण करतात नंतर त्याच्यातून पैसा मिळवतात. आणि ह्या काही केवळ भारतामध्ये असलेल्या त्रुटी नाही आहेत हे लक्षात घ्या. आपल्याला बरेच वेळेला असं वाटतं की जाती धर्माच्या भावनेच्या आधारावर मतं मागणं हा भारताला लागलेला एक रोग आहे. तसं नाही आहे, तर तो लोकशाहीमध्येच असलेला एक अंगभूत दोष आहे. आणि जोपर्यंत तुम्ही आणि मी नागरिक म्हणून त्या दोषाबद्दल जागरूक होत नाही तोपर्यंत आपण लोकशाहीला समर्थन पुरवण्याच्या ऐवजी त्या लोकशाहीचे मारेकरी बनण्याची शक्यता ही बरीच असते. हे आपण भारतामध्ये डोळ्यांनी पाहत आलेलो आहोत वारंवार आणि त्यामुळे त्याच्याबद्दल मी बोलण्याची काही गरज नाही. लोकशाहीची संरचना, स्ट्रक्चर आणि लोकशाहीचा आशय याच्यापैकी संरचना म्हणजे स्ट्रक्चर हे आत्मसात करणं आणि टिकवणं सोपं असतं. ते काम उदाहरणार्थ देशपांडे साहेब आणि त्यांचं संपूर्ण इलेक्शन कमिशन नावाची यंत्रणा जी आहे ते करेल. पण लोकशाहीचा आशय टिकवण्याचं काम त्यांनी आणि आपण सगळ्यांनी मिळून करायचं असतं. ते बरेच वेळेला तेही करत नाहीत आणि बहुतेक वेळा आपणही करत नाही. ही मर्यादा लोकशाहीची मर्यादा म्हणून लक्षात ठेवली पाहिजे. आणि मला असं वाटतं की लोकशाहीचं गुणगान करण्यापेक्षा लोकशाहीच्या मर्यादा सतत कायम भान ठेवून लक्षात ठेवणं हे नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे. आपले अधिकार गाजवणं हे नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे. खाली मान घालून नेत्यांचं ऐकणं किंवा त्याला अभिवादन करणं एवढ्यावरती आपलं नागरिकत्व थांबत नाही, हे जेव्हा आपण लक्षात ठेवू तेव्हा आपण लोकशाही जगवणारे नागरिक बनायची शक्यता निर्माण होईल.
पळशीकर सरांसाठी एक प्रश्न आहे. सर, तुम्ही मगाशी म्हणाला होता की राजकीय प्रक्रियेमध्ये किंवा राजकारणामध्ये सहभागी होणं कठीण आहे किंवा जवळ जवळपास अशक्य आहे, तर तसं तुम्हाला का वाटतं याचं काही जणांना स्पष्टीकरण हवं आहे.
आपल्याकडचं राजकारण ज्या पद्धतीने रचलं जातं त्याच्यातच मुळे ठिकठिकाणी तटबंद्या असतात. कोणकोणत्या तटबंद्या असतात? त्याच्यातली पहिली असते ती म्हणजे तुम्हाला कुटुंबाचं पाठबळ आहे का नाही. तुमच्या घरातलं कोणी जर आधी सरपंच वगैरे झालेलं असेल तर मग तुम्ही आमदार व्हायचं स्वप्न पाहू शकता. तुमच्या घरातला कोणी आमदार झाला असेल तर तुम्ही मग मुख्यमंत्री व्हायचं स्वप्न पाहू शकता इत्यादी. दुसरं, तुमच्याकडे रिसोर्सेस, साधन संपत्ती किती आहे. तुम्ही आकडेवारी सांगितली ती काही अजिबात अतिशयोक्त नाही आहे की एकेका निवडणुकीला किती खर्च करावे लागतात. इथं बसलेल्या कुणीही सांगावं की निवडणुकीला हा एवढा खर्च आम्ही करू. या निवडणुकीला कशाला, ज्या विद्यापीठात निवडणुका घ्याव्या म्हणून आरडाओरडा चालला आहे त्या विद्यापीठामध्ये निवडणुका घेतल्या तर किती खर्च होतात दिल्ली विद्यापीठात विचारा जाऊन. तो कोण करतं खर्च? म्हणजे ज्यांच्या घरात हा खर्च करण्याची ऐपत आहे ते. आणि त्याच्या आधी बेसिक एक मुद्दा यांच्या बोलण्यात येऊन गेला तो म्हणजे पन्नास टक्के समुदाय तर आपण आधीच एक्सक्लूड केलेला आहे राजकारणातनं, कारण बायकांना राजकारणात जागा नाही आहे. बाकी बोलायला सगळं ठीक आहे सावित्रीबाई वगैरे, पण बायकांना या देशाच्या राजकारणात सुतराम जागा नाही, कोणत्याही पक्षात नाही. जे पक्ष स्वतःला पुरोगामी असं मानतात त्या पक्षांच्याही राजकारणामध्ये स्त्रियांना जागा नाही आहे, त्यांना उमेदवाऱ्या दिल्या जात नाहीत. गेली कित्येक वर्ष आपल्या देशात हे दळण दळलं जाते की किती टक्के जागा राखीव ठेवाव्यात. एकही पक्ष असं म्हणत नाही की तुम्ही राखीव ठेवा नाही तर नका ठेवू, पण आम्ही इतक्या इतक्या बायकांना जागा देऊ, असं कोणी म्हणत नाही. दिल्या तर सर्वसाधारणपणे पडक्या जागा बायकांना दिल्या जातात आणि त्यामुळे निम्माच समाज गेलेला आहे. मी जेव्हा म्हणालो की सामान्य माणसांना राजकारणात प्रवेश करायला फारसा वाव नाही, तेव्हा त्याचे हे किमान तीन अर्थ होते. त्याच्याखेरीज पुढचे आणखीन बरेच आहेत, त्यातला एक आत्ता चर्चेत आलेला आहे तो म्हणजे धाक, दपटशा, भीती, हिंसा आणि प्रतिवादाची एकूण आपल्याला सगळ्यांना वाटणारी भीती. यांनी सांगितलं की कशाला कटकट पाहिजे म्हणून राजकारणात आपण पडत नाही. राजकारणात पडणं ही एक वैध अशा प्रकारची सामुदायिक कृती आहे असं आपण मानतच नाही. एखादा राजकारणात पडतो म्हणजे काहीतरी याची भानगड आहे असंच आपण साधारणपणे स्वतःही मानतो आणि तोही तसंच करत असतो. तेव्हा अनेक अडचणी आहेत, पण ही काही वानगी दाखल उदाहरणं आपल्या समाधानासाठी.
मला मला सरांना एक प्रश्न विचारायचा आहे की एक आपल्याकडे म, जसं एक विद्यार्थी चळवळीचा मगाशी विषय निघाला, कुठल्याही पक्षात म्हणजे राजकारणात जाण्यासाठी पक्षातनं राजकारणात जाणे हा समजा एक मार्ग असेल, ते विद्यार्थी म्हणून मी त्यांच्या दृष्टीने एक प्रश्न असा विचारतो की विद्यार्थी चळवळ, विद्यार्थी चळवळीतनं पुढे जाऊन आपण अशी कुमार सप्तर्षींसारखी उदाहरणं पूर्वी पाहिलेली होती की जी माणसं विद्यार्थी चळवळीतनं पुढे गेली, पुढे त्यांचं काय झालं आपण मुद्दा सोडून देऊ, पण समजा ते मुलं या विद्यार्थी दशेमध्ये आहेत तर अनेक पक्षांचे असे विद्यार्थी संघटना आहेत, तर तो तुम्हाला मार्ग वाटत नाही का राजकारणात जायचा?
महाजन जे म्हणाले त्याच्याशी सहमत आहे की चळवळी हा राजकारणात जाण्याचा किंवा चांगल्या पद्धतीचं किंवा वेगळ्या पद्धतीचं म्हणू म्हणूयात आपण राजकारण करण्याचा एक महत्त्वाचा मार्ग असतो. मी इथं जे बोललो त्याला कॉन्टेक्स्ट किंवा जी चौकट होती ती मुख्यतः हा निवडणूक आयोगाशी संबंधित निवडणूक अधिकाऱ्यांनी केलेला कार्यक्रम आहे. त्यामुळे पक्षीय राजकारणाच्या संदर्भात आपण विचार करतोय, त्या संदर्भात मी हे बोलतोय. अन्यथा तुम्ही म्हणताय ते मला मान्य आहे की विद्यार्थी संघटना असतील, वेगवेगळ्या चळवळी असतील, किंवा तुम्ही जो प्रोव्होकेटिव्ह प्रश्न विचारला ते राजकारण मला मान्यच आहे की किती मुली घरामध्ये म्हणतात की मला आत्ता लग्न करायचं नाही, आणि किती थोर महान पुरुष या देशातले असं म्हणतात की मला जिच्याशी करायचं आहे तिच्याशीच करीन. ते म्हणत नाहीत, ते राजकारण करत नाहीत असं मी जेव्हा म्हणतो तेव्हा त्याच्या पाठीमागे मी या व्यापक अर्थाचं राजकारण कोणी करत नाही याच्याशी मात्र सहमत आहे आणि ते करायला वाव आहे. गोडबोलेंनी जे मा मुद्दा मांडला आहे त्याच्याशी मी या अर्थाने सहमत आहे की तुम्ही तुमच्या तुमच्या घरात, तुमच्या वर्गात, तुमच्या प्राध्यापकांबरोबर, तुमच्या विद्यापीठामध्ये या पद्धतीचं राजकारण जरूर करू शकता. त्याला विद्यार्थी संघटनांची सुद्धा खरं तर गरज नाही आणि विद्यार्थी संघटना जर असतील तर अर्थातच त्या राजकारणाला काहीतरी एक दिशा मिळण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे राजकारण करण्याचे अनेक मार्ग आहेत. त्यातल्या एका मार्गाबद्दल मी जास्त टीका केलेली आहे, तो म्हणजे पक्षीय आणि निवडणुकीच्या चौकटीतलं राजकारण. त्याला रस्ते बंद आहेत, बाकीचं राजकारण मुळातच खडतर आहे आणि ते करायला वाव आहे.
सगळे राजकीय पक्ष आम्ही जातीयवादाचं राजकारण करत नाही असं म्हणतात, पण प्रत्यक्षात तिकीटं देताना मात्र त्याच आधारावर दिली जातात. असं का घडतं आणि त्याला आक्षेप का घेतला जात नाही, असा एक प्रश्न आहे. आणि दुसरा म्हणजे जे लोक नोटाला मतदान करतात त्याचा काय उपयोग होतो, असा दुसरा प्रश्न.
दुसरा टेक्निकल प्रश्न आहे, त्याला आधी पटकन उत्तर देऊन टाकतो. ते असं की मुळातच भारताच्या निवडणूक कायद्याप्रमाणे, त्याचे तपशील तुम्हाला देशपांडे साहेब सांगतील हवंच तर, अशी तरतूद होती की तुम्ही निवडणूक केंद्रावरती जाऊन निवडणूक अधिकाऱ्याला सांगून एक फॉर्म भरून देऊ शकत होतात की मला या उमेदवारांपैकी कुणालाही मत द्यायचं नाही.
हेच फक्त आता सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर एका अर्थाने औपचारिकतेमध्ये परावर्तित झालेलं आहे. पण मी तुमच्या माहितीसाठी हे सांगू इच्छितो की नोटाला मतं किंवा नन ऑफ the अबाऊला मतं देणाऱ्यांचं एकूण प्रमाण जर देशभरातलं पाहिलं तर ते नगण्य आहे. त्यांनी निवडणुकीच्या निकालांवर तुरळक ठिकाणी क्वचित परिणाम पडलेले आहेत. उदाहरणार्थ महाराष्ट्रातली उदाहरणं नेहमी दिली जातात की दुसऱ्या आणि पहिल्यामध्ये जे अंतर आहे त्याच्यापेक्षा नोटाची मतं जास्त होती. हे पेपरला येतं, पण हे शेकडो जागांमध्ये एखाद्या वेळेला हे होतं ते जर लक्षात घेतलं तर नोटाला दि मतं दिली जात नाहीत. का दिली जात नसतील? सैद्धांतिक उत्तर माझ्याचं असं आहे की निवडणूक हा उपलब्ध पर्यायांमधनं निवड करण्याचा खेळ आहे आणि तो खेळत असाल तुम्ही तर तुम्हाला उपलब्ध पर्यायातनं ए नकोय तर बी, बी नकोय तर सी, सी नकोय तर डी हे म्हणावं लागेल. नन ऑफ the above म्हणणं हे शौर्याचं आणि प्रामाणिकपणाचं आहे, पण राजकीयदृष्ट्या निरुपयोगी आहे आणि त्यामुळे नोटाबद्दलचं हे माझं म्हणणं आहे. आता पहिला जो तुमचा प्रश्न होता तो जास्त गुंतागुंतीचा होता त्याच्या आधीचा, की जातीला मतं का, म्हणजे जातीच्या प्रमाणे उमेदवार दिले जातात याच्याबद्दल कोणी का बोलत नाही. तर त्याचं साधं कारण असं की आपण सगळे जात पाळतो, आपण सगळे जातीप्रमाणे मतदान करायला उत्सुक असतो. आपल्या सगळ्यांना आपल्या जातीचा उमेदवार मिळाला की तो पक्ष चांगला आणि आपल्या जातीचा मिळाला नाही की जातीयवाद आहे असं वाटतं. त्यामुळे मला असं स्वच्छपणे वाटतं की याच्या बाबतीत राजकीय पक्षांना दोषी धरण्याचं काही कारण नाही, नंबर एक. नंबर दोन, जात काही प्रमाणात तरी निदान तुमच्या रोजच्या हितसंबंधांना जोडणारा एक घटक असतोच आणि त्यामुळे स्वाभाविकपणे त्या त्या जातीचे लोक एकत्र येणं आणि मग समकक्ष जातींचे लोक एकत्र येणं, म्हणजे ओबीसी म्हणून किंवा अनुसूचित जाती म्हणून, या राजकारणामध्ये अपरिहार्य प्रक्रिया आहेत. त्यांना फार नाक मुरडण्याचं काही कारण नाही. जेव्हा जात जाईल तेव्हा हे सगळं जाईल. आपण जात ठेवून हे सगळं बोलतोय हे लक्षात ठेवा. आणि त्यामुळे राजकीय पक्ष जे हिशेब करतात त्याच्यात त्या त्या मतदारसंघांमध्ये कोणत्या जातींची संख्या जास्त आहे याचा ते विचार करतात. याचं कारण त्यांना अशी आशा असते की त्या जातीचे सगळे लोक त्या जातीच्या माणसाला मतं देतील. मग गडबड कुठे होते तर यांनी त्याच जातीचा उमेदवार उभा केला, मीही त्याच जातीचा केला आणि यांनी त्याच जातीचा केला की आपोआप जातीचा घटक हा न्यूट्रलाइज व्हायला सुरुवात होते अनेक ठिकाणी. अनेक ठिकाणी मग जातीचा घटक न्यूट्रलाइज होतो आणि त्यामुळे वर्तमानपत्रांमध्ये जे जातींच्या आधारे होणाऱ्या मतदानाचे किस्से येतात ते आपण with a pinch of salt असं ज्याला म्हणतात तसं थोडं संयमाने ते बघायला पाहिजे. कारण Vote बँक म्हणजे एका जातीची एक गठ्ठा मतं ही काही जातींच्या बाबतीत काही ठिकाणी किंवा काही मतदारसंघात असतात, सरसकट तसं घडत नाही. तसं जर घडत असतं तर मग आपल्याला लोकसभेत आणि विधानसभेत त्या त्या जातीचे तेवढे प्रतिनिधी आलेले दिसले असते, तसं होत नाही. त्यामुळे जातीचा मुद्दा आहे.
तो राजकारणापेक्षा समाजात जास्त गंभीर आहे. आपण समाजातल्या जातीच्या मुद्द्याबद्दल न बोलता फक्त राजकारणातल्या जातीच्या मुद्द्याबद्दल बोलतो आणि एक पळवाट काढतो की आपण किती लोकशाहीवादी आहोत. ते मला असं वाटतं की पुरेसं नाही आहे. ह्या देशातला जर सगळ्यात अप्पा आणि सार्वजनिक हिताचा विचार अजिबात न करणारा वर्ग कुठला असेल तर तो मध्यम वर्ग आहे. कमी अधिक प्रमाणामध्ये मी आणि तुम्ही सगळेजण, सगळे विद्यार्थी जरी नाही तरी विद्यापीठात शिकायला आले म्हणजे तुम्ही आता हळूहळू पाय टाकला मध्यम वर्गात, कारण भारतामध्ये उच्च शिक्षण हे सरसकट सगळ्यांना मिळत नाही. त्यामुळे तुम्ही ज्या क्षणी उच्च शिक्षण घ्यायला येता त्या क्षणी तुमचा वर्ग बदलायला सुरुवात झालेली आहे. तेव्हा आम्ही फार गरिबीतनं आलो हे आता सांगू नका, कारण आता तुमचा वर्ग बदलतोय. हा जो मध्यम वर्ग आहे भारतातला तो गेली काही वर्ष मी असं म्हणतोय की तो आता पूर्णपणे माध्यमांच्या नादानी ना नाचायला लागलेला आहे. पण त्याच्या आधीसुद्धा मध्यम वर्ग हिस्टॉरिकली आणि इतिहासात अनेक अभ्यासकांनी, समाजशास्त्रज्ञांनी त्याची चर्चा केलेली आहे, हा मध्यम वर्ग दोलायमान असतो. तो काही वेळेला चांगल्या भूमिका घेतो, भारताच्या राष्ट्रवादी चळवळीत त्याचं आपल्याला उदाहरण सापडतं. बऱ्याच वेळेला तो फक्त आत्मकेंद्रित भूमिका घेतो. आपली शाळा कॉलेजेस वाईट असतात याचं कारण आपल्या मध्यम वर्गाने शाळा कॉलेजांवर बहिष्कार टाकला. जर उद्या उदाहरणार्थ पुणे विद्यापीठ वाईट झालं तर त्याचं कारण पुणे विद्यापीठ हे त्याला जबाबदार नाही आहे, हे तुम्ही आहात म्हणून मी म्हणत नाही. तर पुणे विद्यापीठामध्ये येणारे लोक जे असतात त्याच्यातून ज्यांचा दबाव विद्यापीठावरती येऊ शकेल तो मध्यम वर्ग स्वतः एक्झिट होतो. आपली सार्वजनिक हॉस्पिटल्स वाईट आहेत याचं कारण मी सार्वजनिक हॉस्पिटलमध्ये जात नाही आणि मी तिथे जाऊन भांडतही नाही, आणि त्यामुळे फक्त गरीब माणसं तिथे जातात. आणि मग सार्वजनिक हॉस्पिटल म्हणजे गरिबांसाठी, पी एम टी किंवा पी एम पी एल जी म्हणतात ती सर्वसाधारणपणे कनिष्ठ आर्थिक वर्गीयांसाठी. अशा प्रकारची गणितं भारतात तयार सत्तरच्या दशकामध्ये इथल्या मध्यम वर्गांनी केली. आणि म्हणून मी मध्यम वर्गाला ज्या यातना असतात, ज्या विवंचना असतात त्यांच्याशी भावनिकदृष्ट्या सहानुभूती व्यक्त करूनही असं म्हणेन की ही मध्यम वर्गाची जास्त जबाबदारी आहे, कारण रोजंदारी करणाऱ्या माणसापेक्षा मध्यम वर्गाकडे लेजर म्हणजे फुरसतीचा वेळ, लढण्यासाठीचा वेळ, रिसोर्सेस हे जास्त असतात आणि म्हणून त्यांची ती जबाबदारी आहे. कोणती गोष्ट किंवा अतिगोष्टी सक्तीने करणं हे लोकशाहीच्या विरुद्ध आहे आणि मतदान सक्तीने करणं याला माझा व्यक्तिशः आणि राज्यशास्त्रामध्ये याच्याबद्दल दुमत आहे. एक प्रवाह असा आहे की मतदान सक्तीचं करणं म्हणजे तुम्ही सक्तीने लोकांना त्या प्रक्रियेमध्ये ओढून जबरदस्तीने भाग घ्यायला भाग पाडताय आणि ते करू नये. दुसरं असं मानलं जातं की ते केल्याशिवाय तुम्हाला तुमच्या जबाबदारीची जाणीव होणार नाही म्हणून मतदान सक्तीचं असावं. पण मतदान एकदा सक्तीचं केलं की न मतदान करणाऱ्यांना शिक्षा करणं आलं, शिक्षा करायची म्हटली की मग शिक्षा करायची तर मतदान न केलेले शोधून काढायचे. आज भारतामध्ये साठ टक्के लोक मतदान, पासष्ट टक्के लोक, साठ टक्के लोक मतदान करतात, म्हणजे किती लोकांना शिक्षा होईल तुम्ही कल्पना करा. हा व्यावहारिक भाग झाला. मी तात्विक माझा मुद्दा आधीच सांगितला की मतदार म्हणून नोंदणी करणं देखील सक्तीचं नाही, हे मुळात लक्षात ठेवा. तुम्ही जेव्हा प्रवेशाच्या वेळेला विचार करताय त्यावेळेला कृपा करून हे लक्षात ठेवा की मी जर विद्यार्थी म्हणून आलो तर मला ॲडमिशन देणार का नाही ते सांगा, मला मतदार म्हणून नोंदवायचं का नाही हा माझा प्रश्न आहे. हे जर फंडामेंटल आपण अमान्य करणार असू तर आपण लोकशाहीबद्दल बोलायला नको. एक कारण लोकशाहीमध्ये नागरिकांना विविध एक्झिटचे सुद्धा मार्ग स्वतंत्रपणे उपलब्ध असले पाहिजेत. मला नाही करायचं मतदान तर नाही करायचं. आणि मी मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की भारताची मतदानाची टक्केवारी ही रोबस्ट आहे, चांगली आहे. ती जगातल्या चांगल्या लोकशाही मानलेल्या देशांच्या तुलनेत जास्त चांगली आहे. विधानसभेसाठी ती जास्त चांगली आहे. जवळपास दहा टक्के जास्त लोक विधानसभेला मतदान करतात लोकसभेपेक्षा. आणि अमेरिकेत बरोबर याच्या उलटं आहे. अमेरिकेत अध्यक्षीय निवडणुकीला मतदान होतं, त्याच्या तुलनेने जवळपास पाच ते दहा टक्के मतदान राज्यांच्या निवडणुकीत कमी होतं. त्यामुळे भारतात मतदान कमी होतं हे जे मानलं जातं ना, ते कोणी काढलंय खूळ ते मला माहीत नाही. भारतात मतदान कमी होत नाही. दहातले सहा किंवा सात लोक मतदान करतात, ही फार मोठी आकडेवारी आहे. हे प्लीज सगळ्यांनी लक्षात ठेवावं.